मुंबईचा महापौर कोणाचा या प्रश्नाचं उत्तर कदाचित दोन दिवसात महाराष्ट्राला मिळण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यावर शिंदे की फडणवीस मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडला आणि निकाल लागल्यावर जवळपास आठवड्याने फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं, तसाच काहीसा प्रसंग पुन्हा घडताना दिसतोय. शिंदेंनी केलेल्या प्रेशर पॉलिटिक्समुळे महापौर पदाचा निर्णय लांबणीवर पडला, पण भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी भाजपचाच महापौर होणार हे आता स्पष्ट केल्याच्या बातम्या येत आहेत. पण पासष्ट जागा जिंकलेल्या Uddhav Thackeray महापौर देखील मुंबईत होऊ शकतो ही चर्चा गल्ली गल्लीत चालू झाली आहे. देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो अशी वात Uddhav Thackeray पेटवली, तर संजय राऊतांनी या पेटलेल्या वातीला तेवत ठेवायचं काम केलं. थोडक्यात काय, निकालानंतर महापौर पदाच्या पिक्चरमध्ये नसलेले ठाकरे अचानक पिक्चरमध्ये आले. बरं, यामागे फक्त शिंदेंनी केलेल्या नाराजी नाट्यामुळे ठाकरेंचा महापौर पदाचा चान्स लागेल का, तर तसंही नाही. आता जी माहिती येते त्यानुसार आरक्षण सोडत ते सर्वोच्च न्यायालय निकाल आणि आकड्यांची जुळवाजुळव या तीन शक्यतांपैकी एक शक्यता खरी ठरली तर ठाकरेंच्या सेनेला महापौर पदाची लॉटरी लागू शकते. पण या शक्यता नेमक्या काय आहेत, त्यामुळे काय होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. एकीकडे शिंदे आणि भाजपमध्ये मुंबईच्या महापौर पदावरून दोस्तीत कुस्ती सुरू असताना ठाकरेंना महापौर पदाची संधी मिळू शकते याची पहिली शक्यता म्हणजे महापौर पदाची आरक्षण सोडत. महापालिका निवडणुकीनंतर आता राज्याचं लक्ष महापौर सोडतीकडे लागलंय. मुंबईसह राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी बावीस जानेवारीला आरक्षण सोडत निघणार आहे. यामध्ये कोणत्या महानगरपालिकेतील महापौर पद कोणत्या जातीसाठी आरक्षित होणार हे स्पष्ट होईल. एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मंत्रालयात सहाव्या मजल्यावरील परिषद सभागृहात सकाळी अकरा वाजता नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात येणार आहे. एकोणतीस पैकी कोणत्या शहराचे महापौरपद कोणासाठी राखीव होणार हे यावेळी निश्चित होईल. चक्राकार पद्धतीने ही सोडत प्रक्रिया होईल. या सोडतीवर नेमके महापौरपद कोणत्या जातीसाठी आरक्षित होईल हे समजणार आहे. मुंबईच्या महापौर पदासाठी चक्राकार पद्धतीने सोडत काढली गेल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातून महापौर निवडला जाऊ शकतो. जुन्या चक्राकार पद्धतीने यंदा मुंबईचे महापौरपद अनुसूचित जमातीच्या वाट्याला येण्याची शक्यता असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. कारण दोन हजार चार पासून अनुसूचित जमातीचा एकही महापौर मुंबईत झालेला नाही. त्यामुळे आरक्षण सोडतीच्या चक्राकार पद्धतीचा अवलंब झाल्यास यंदा मुंबई महानगरपालिकेत अनुसूचित जमातीचा महापौर बसेल. अनुसूचित जमातीचे म्हणजे एस टीचे नगरसेवक फक्त ठाकरेंच्या शिवसेनेत निवडून आले आहेत, ज्यामध्ये जितेंद्र वळवी आणि प्रियदर्शिनी ठाकरे निवडून आले आहेत. त्यामुळे जुन्या चक्राकार पद्धतीने सोडत निघाली तर महायुतीला धक्का बसण्याची शक्यता आहे.
त्यामुळे ठाकरेंचा महापौर पदाचा एस टी उमेदवार महापौर म्हणून बिनविरोध निवडून येऊ शकतो. पण दुसरीकडे महापौर आरक्षण नव्याने काढलं जाणार असल्यामुळे सुरुवातीला खुल्या प्रवर्ग निश्चित करण्यात येईल, त्यानंतर पुढचे महापौर आरक्षण चक्रानुक्रमानुसार काढले जाईल. त्यामुळे अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा सध्या तरी महायुतीला फटका बसणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. तर भाजप शिवसेना महायुतीसह शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या महाविकास आघाडीकडे अनुसूचित जाती, नागरिकांचा मागासवर्ग या प्रवर्गातील अनेक नगरसेवक असल्यामुळे एस सी अथवा ओबीसी आरक्षण पडल्यास कोणताही राजकीय घोळ निर्माण होणार नाही. पण अनुसूचित जातीचं एस टी आरक्षण पडलं तर ठाकरेंना चान्स मिळू शकतो. मुंबई महापालिकेचा महापौर ठाकरेंचा होण्याची शक्यता आहे. याचं दुसरं कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्हावरची सुनावणी. शिवसेना पक्ष चिन्ह कोणाचा यावर सुप्रीम कोर्टात उद्यापासून सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे मुंबईचा महापौर हा उद्धव ठाकरेंचाच होईल असा दावा त्यांचे वकील asim sarode यांनी ट्विट करत केलाय. त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. खरं तर भाजपचा मुंबईसह राज्यात दणदणीत विजय झाला. अनेक महापालिकेत भाजप अगदी बहुमताच्या जवळ आहे. मुंबईत त्यांना बहुमताचा आकडा गाठण्यासाठी शिंदे सेनेची नितांत गरज आहे. या ठिकाणी शिंदे सेना ही महायुतीत किंगमेकर ठरली आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यामुळे भाजपने महापौरपद शिंदेच्या शिवसेनेसाठी सोडावं अशी आग्रही मागणी शिंदे सेनेकडून करण्यात आली आहे. मात्र भाजप आपला महापौर करण्यावर ठाम आहे. पण या दोघांची महापौर पदावरून रस्सीखेच सुरू असतानाच आता नवीन राजकीय भूकंपाची चर्चा सुरू आहे. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे वकील असीम सरोदेंनी त्यात एक ट्विट करून ठाकरेंचा महापौर या शक्यतेला खतपाणी घातलंय. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी जो तर्क दिला आहे त्याकडे अनेकांचं लक्ष वेधलं गेलंय. या ट्विटनुसार शिवसेना नाव आणि धनुष्यबाण या पक्षचिन्हाविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे. सुनावणीची तारीख उद्या सुप्रीम कोर्टात आहे, पण सदोतीस नंबरचे मॅटर सुनावणीसाठी पोहोचणं कठीण आहे असं ट्विट ॲडव्होकेट asim sarode यांनी केलंय. या ट्विटमध्ये त्यांनी एक मोठा खळबळजनक दावा केलाय. त्यानुसार मुंबईचा महापौर ठाकरेंचा होऊ शकतो असं ते म्हणतात. आता लोकांचा नवीन प्रश्न, जर एकनाथ शिंदेकडून पक्षचिन्ह आणि शिवसेना नाव काढून घेतलं तर मुंबई महापालिकेत काय होईल? मला वाटतं शिंदे सेना भाजपमध्ये विलीन होईल आणि एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्त्व एकदम कमी होईल. शिंदे सेनेतील अनेक जण उद्धव ठाकरेंकडे स्वगृही परत जातील आणि मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल. उद्धव आणि राज ठाकरे मिळून मुंबई महापालिकेतील राजकारण फिरवू शकतील. सर्वोच्च न्यायालयातील एका निर्णयामुळे सुरू झालेला खेळ सर्वोच्च न्यायालयच कधीतरी संपवेल असा दावा सरोदे यांनी केलाय. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा सुनावणी पार पडेल आणि निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल. ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला आणि शिंदेच्या नगरसेवकांनी पुन्हा ठाकरेंकडे जाण्याचा पर्याय निवडला तर मुंबईत ठाकरेंचा महापौर बसण्याची शक्यता आहे. आता यातली तिसरी आणि शेवटची शक्यता म्हणजे ठाकरेंना करावी लागणारी आकड्यांची जुळवाजुळव. शिंदेच्या शिवसेनेतील फोडाफोडी. मुंबई महानगरपालिकेतील आकड्यांचा खेळ पाहायचा झाला तर दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबईत भाजप एकोणनव्वद जागांसह एक नंबरचा पक्ष आहे, तर त्यांच्यासोबतच्या शिंदेच्या शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्या आहेत. दोघांचा एकत्रित आकडा हा एकशे अठरा होतो, जो बहुमतापेक्षा चारनी जास्त आहे. इकडे ठाकरेंबाबत बोलायचं झालं तर ठाकरेंना दुसऱ्या क्रमांकाच्या पासष्ट जागा मिळाल्या आहेत. त्यांच्यासोबत असणाऱ्या मनसेचे सहा नगरसेवक आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक असा ठाकरेंचा आकडा बहात्तर इतका होतो. जरी ठाकरेंनी स्वतंत्र लढलेल्या काँग्रेसचे चोवीस, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन, एम I एमचे आठ आणि समाजवादी पक्षाचे दोन अशा सगळ्यांची सोबत घेतली तरी हा आकडा एकशे नऊ पर्यंत पोहोचतो. म्हणजेच ठाकरेंना अजूनही पाच नगरसेवकांची गरज लागते. थोडक्यात भाजप आणि शिंदेंना सोडून मुंबईत सगळे एकत्रित झाले तरी ठाकरेंना मुंबईत आपला महापौर बसवता येऊ शकत नाही. हे साध्य होऊ शकतं फक्त शिंदेंचे नगरसेवक फुटले तरच. खरं तर महापालिका निवडणुकीच्या आधीच ठाकरेंचे अनेक नगरसेवक हे शिंदेंकडे गेले होते, त्यामुळे त्यांना भावनिक आवाहन करण्याचं काम संजय राऊतांकडून आधीच सुरू आहे. आपण शिंदेंसोबत राहिलो आणि त्यामुळे भाजपचा महापौर होत असेल, पण हेच आपण ठाकरेंकडे गेलो आणि ठाकरेंच्या सेनेचा महापौर होत असेल तर शिवसेनेचा महापौर या एका गोष्टीपायी अनेक नगरसेवक आपल्याकडे येऊ शकतात, असा दावा सातत्याने संजय राऊत करतायत. थोडक्यात शिंदेंकडच्या नगरसेवकांना फोडून उद्धव ठाकरे मुंबईवर पुन्हा एकदा सेनेचा भगवा फडकवू शकतात. बरं, या सगळ्या ठाकरे भाजप युती होऊनही ठाकरेंचा महापौर होऊ शकतो अशी एक शक्यता समोर आणली जाते, ज्याचे चान्सेस फारच कमी दिसत आहेत. सारांश सांगायचा तर या तीन अशा शक्यता आहेत ज्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेत उद्धव ठाकरे आपला महापौर बसवू शकतात असं बोलले जात आहे. पण इतिहासात आपली सर्वोच्च संख्या घेऊन आलेली भाजप हे होऊ देणार नाही हेही तितकंच खरं. या सगळ्यात साम दाम दंडभेद ही नीती वापरली जाईल, पळवापळवी होईल, पण भाजप मागे हटण्याची शक्यता कमी आहे. तुम्हाला या सगळ्या शक्यतांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.